नमस्कार मंडळी, साप्ताहिक राशी भविष्य या भागात आपणा सर्वांचे Awadhut Research तर्फे पुन्हा एकदा स्वागत. आपण साप्ताहिक राशी भविष्य सहा एप्रिल वीसशे पंचवीस ते तेरा एप्रिल वीसशे पंचवीस हा भाग मी घेऊन आलेलो आहे. आज ज्यांचा या आठवड्यात ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसंच या आठवड्यात ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. दशरथ नंदन रघुवीर राम, अयोध्यापती योद्धा राम, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम नवमीच्या सर्वां भक्तांना हार्दिक शुभेच्छा. चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी ramnavami अर्थात ramjanmotsav साजरा केला जातो. जय श्रीराम जय श्रीराम या जयघोषाने आज आसमंत दुमदुमून गेला असेल. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या नवमी तिथीला प्रभू श्रीरामाचा जन्म झाला होता. प्रभू श्रीराम म्हणजे विष्णूंचा सातवा अवतार, मर्यादा पुरुषोत्तम म्हणून त्यांना ओळखलं जातं. दशरथ नंदन श्रीराम म्हणजे साक्षात श्रेष्ठ पुरुषाचे प्रतीक. श्रीरामांचे विचार, आचरण आणि समाज सदाचार आपल्या जीवनात मोठा बदल घडवून आणतात. श्रीराम यांनी आपल्या सदाचारी वृत्तीने आणि न्यायप्रियतेने सगळ्या समाजाला एकत्र बांधलं. चला तर एकत्र बांधलं. महर्षी वशिष्ठ जे रघुवंशाचे म्हणजे प्रभू श्रीराम यांच्या कुटुंबाचे गुरु आणि पुरोहित होते, त्यांनी प्रभू श्रीराम यांचे नामकरण केले होते. गुरु वशिष्ठांनी सांगितले की राम हा शब्द दोन अग्निबीज, अमृतबीज आणि दोन बीजाक्षरांनी बनलेला आहे. रामाचे नाव घेतल्याने आत्मा पवित्र होतो, तसेच मनाला आणि शरीराला एक अनोखी शक्ती प्राप्त होते. आज तसेच ramdasswamijayanti देखील आहे, त्या त्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचे आरोग्य टिप्स: सब्जाचे पाणी पिण्याचे फायदे, वजन कमी करण्यास मदत होते, हाडांचे आरोग्य चांगले राहते, बद्धकोष्ठता आणि ॲसिडिटीपासून आराम मिळतो, रक्तातील साखरेचे पातळी स्थिर राहते, पचनास मदत होते. माझा वार्षिक राशी भविष्य ज्यांनी कोणी बघितला नसेल, मेष ते मीन राशीला वीसशे पंचवीस हे वर्ष कसे जाईल, त्यामध्ये मी प्रत्येक राशीचे महत्त्व सांगितलेले आहे, राशीची गुणधर्म काय असतात राशीमध्ये, त्या राशीचे ठेवण काय आहे त्याबाबत माहिती दिली आहे, तसेच वर्षाचे राशी भविष्य सांगितले आहे. तर ज्यांनी कोणी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी आपापल्या चंद्र राशीप्रमाणे हा ज्याचा जो जी राशी आहे चंद्र राशी त्याप्रमाणे त्याचा त्या राशीचा व्हिडिओ बघावा. तसेच माझा मासिक राशी भविष्य देखील मी एप्रिल महिन्याचा प्रदर्शित केला, तो देखील ज्या कोणी बघितला असेल त्यांनी अवश्य बघावा. चला तर आता आपण सहा एप्रिल ते तेरा एप्रिल वीसशे पंचवीस राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून.
साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. हे एकंदरीत मार्गदर्शन आहे आणि त्याचा अवश्य प्रत्येकाने लाभ घ्यावा. सुरुवात करूया मेष राशीपासून. तुमचे सर्व काम शांततेत पूर्ण होईल. तुमच्या आदर्शवादाचे कौतुक होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चित्रपट पाहण्यासाठी जाऊ शकता. जुन्या संपर्कांचा फायदा होईल. विवाहित लोकांचे लग्न निश्चित होऊ शकते. तुम्ही तुमच्या मोठ्या भावंडांकडून महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. तुमच्या कामाच्या शैलीने सहकारी खुश होतील. घरात शांततेचे वातावरण राहील. या आठवड्यात तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवा. गुरुवार नंतरचा काळ खूप चांगला असेल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. रोज सकाळी श्री राम रक्षा स्तोत्राचा पाठ करावा, त्याने मेष राशीच्या लोकांना फायदा होईल. पुढील राशी वृषभ. हे जे लिहिलेलं आहे इथे ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. मी ते रिपीट करत नाही, वेळेच्या अभावामुळे मी ते रिपीट नाही करत. आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहणार आहे. जर तुम्हाला तुमच्या पालकांचे आशीर्वाद मिळाले तर तुमचे काम यशस्वी होईल. बँकिंगशी संबंधित करिअरमध्ये पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा तुमचे मनोबल वाढविण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. आव्हानात्मक कामासाठी तुमचे मन उत्साहित असेल. रविवारी तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमासाठी प्रवास करू शकता. आठवड्याच्या मध्यात तुम्ही एखाद्या प्रकल्पात गुंतवणूक करू शकता. जुन्या कल्पना सोडून दिल्याने तुम्ही नवीन कल्पनांकडे आकर्षित व्हाल. चित्रपट आणि सर्जनशील कार्याशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा शुभ आहे. हनुमानजींना सिंदूर रंगाचा लंगोटी अर्पण करा, हा एक उपाय वृषभ राशीकरिता देतोय. मिथुन राशी ही तिसरी रास. आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. व्यवसायात महत्त्वाचे करार होण्याची शक्यता आहे. ऑफिसमध्ये विरुद्ध लिंगाचे लोक तुमच्याकडे थोडे जास्त आकर्षित होऊ शकतात. व्यवसायाच्या बाबतीत आठवडा शुभ आहे. पुरुष राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनसाथीच्या नशिबाची साथ मिळेल. घरी पाहुणे येऊ शकतात. मंगळवार आणि बुधवार व्यवसायाच्या दृष्टीने शुभ असतील. संशोधनाशी संबंधित कामात तुम्हाला यश मिळेल. शनिवारी हनुमानजीच्या मंदिरात जा आणि हनुमान चालिसाचा पठण करा आणि त्यांना रामनामाची माळ अर्पण करा. मिथुन राशीकरिता हा एक अतिशय चांगला उपयुक्त असा उपाय आहे. चौथी रास कर्क. तुमच्या आईकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. नोकरीत चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित लोकांचे लग्न रविवारी निश्चित होऊ शकते. तुमच्या जोडीदाराला तुमच्याकडून खूप अपेक्षा असतील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध सौहार्दपूर्ण राहतील. तुमच्या पदोन्नतीबद्दल चर्चा होऊ शकते. प्रभावशाली लोक तुम्हाला प्रोत्साहन देतील. या आठवड्यात तुम्ही एखाद्या कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आठवड्याच्या मध्यात तरुण प्रेमी एकमेकांना प्रपोज करू शकतात. वडिलोपार्जित व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. रविवार, बुधवार आणि गुरुवार हे दिवस विशेषतः शुभ असतील.
रेमेडी उपाय कर्क राशीकरिता, जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची आरोग्य समस्या असेल तर दररोज हनुमान बाहुकचे पठण करा. हनुमान बाहुकचे पठण करा. पाचवी रास सिंह. <clears throat> घरातील वातावरण आनंददायी राहणार आहे. कामाच्या ठिकाणी नवीन काम करण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमचे क्रेडिट ॲक्शन करण्यात यशस्वी व्हाल. क्रेडिट इनॅक्शन करण्यात यशस्वी व्हाल. तांत्रिक कामात यश मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबात काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. रखडलेले काम पूर्ण करण्यास तुम्ही उत्सुक असाल. या आठवड्यात तुम्हाला तुमची एकाग्रता राखावी लागेल. बांधकामाच्या कामात प्रगती होईल. राजकीय लोकांना उच्च पदे मिळतील. महिलांसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे. आठवड्याच्या शेवटी सहली शक्य आहेत. उपाय म्हणून भगवान रामाच्या मंदिरात गुळाची पुरी आणि पंजिरी अर्पण करा. कन्या राशी, तुमच्या प्रिय व्यक्तीला भेटवस्तू देऊ शकता. या आठवड्यात तुम्ही घरातील कामांमध्ये व्यस्त असाल. रविवारी व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. वडिलांच्या मदतीने काही महत्त्वाचे काम करता येईल. नोकरीत तुम्हाला खूप चांगल्या संधी मिळतील. तुम्हाला काही सर्जनशील कामातही रस असू शकतो. या आठवड्यात तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे वर्तन तुमच्यासाठी खूप सहाय्यक असेल. या आठवड्यात तुम्ही खूप आरामदायी मूडमध्ये असाल. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. उपाय म्हणून दररोज सुंदरकांड पठण करा. कन्या राशीसाठी अतिशय सुरेख असा उपाय दिलेला आहे. दररोज सुंदरकांड पठण करा. तुळा राशी, आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. नोकरी करण्याचे उत्पन्न वाढेल, करणाऱ्यांचे उत्पन्न वाढेल. व्यवसायात नवीन प्रकल्प मिळाल्याने तुम्हाला खूप आनंद होईल. प्रेमविवाहासाठी तुम्हाला कुटुंबाची संमती मिळू शकते. लग्न करू इच्छिणाऱ्यांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. तुम्ही तुमचे विचार तुमच्या मित्रांसोबत शेअर करू शकता. नवीन योजना आखण्यासाठी आठवडा शुभ आहे. तुमचा धर्म आणि अध्यात्मावरील विश्वास वाढेल. कोणत्याही प्रलंबित व्यवहार शुक्रवारी पूर्ण होऊ शकतो. व्यवसायात मोठे करार होऊ शकतात. आठवड्याच्या शेवटी तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. उपाय म्हणून शनिवारी हनुमानजींना गोड सुपारी आणि लाडू अर्पण करा. अतिशय सुंदर असा हा तुळा राशीसाठी उपाय सुचविलेला आहे. आठवी रास ही वृश्चिक रास. घराच्या दुरुस्तीवर तुम्ही पैसे खर्च करू शकता. तुम्हाला तुमच्या हितसंबंधाची काळजी असेल. तुमच्या जोडीदारासोबत तुम्हाला आनंद आणि शांती मिळेल. प्रेम संबंधाच्या संधी मिळतील. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही बरेच धार्मिक असाल. कोणा कामाच्या ठिकाणी वाढ झाल्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. वित्त आणि विपणन संबंधित व्यवसायात तुम्हाला उत्कृष्ट नफा मिळेल. खेळात करिअर करू इच्छिणाऱ्या लोकांना यश मिळू शकते. तुम्हाला उत्साही वाटेल. समाजात तुम्हाला चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला नवीन मित्र मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. उपाय म्हणून दररोज घरातील मंदिरात तुपाचा दिवा लावा आणि भगवान रामचंद्राची आरती करा.
धनुराशी ही नववी रास. तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रियकरासोबत रोमॅन्टिक टूरवर जाऊ शकता. कौटुंबिक समस्या सोडवता येतील. नोकरीत तुमचे स्थान मजबूत होईल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून सहकार्य मिळेल. व्यावसायिक सहकाऱ्यांशी संबंधित सौहार्दपूर्ण राहतील. मालमत्ता खरेदी विक्रीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. बुधवार नंतरचा काळ खूप शुभ आहे. उच्च शिक्षणासाठी स्पर्धा परीक्षांमध्ये तुम्हाला उत्कृष्ट निकाल मिळतील. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या राजकारणाचा तुमच्यावर परिणाम होणार नाही. तुम्हाला नवीन कामांमध्ये रस वाटू शकेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून आठवडा विशेषतः शुभ राहील. उपाय म्हणून शनिवारी पिंपळाच्या झाडाला साखर मिसळलेले पाणी अर्पण करा. दहावी रास मकर रास. सरकारी नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. रविवारी मुलांसोबत वेळ घालवा. राजकारणाशी संबंधित लोकांच्या जनसंपर्काची व्याप्ती वाढेल. व्यवसायात मोठी प्रगती होऊ शकते. व्यवसायात काही नवीन काम सुरू करू शकता. तुम्ही मित्रांसोबत विशिष्ट मुद्द्यांवर गंभीर चर्चा करू शकता. कुटुंबात काही शुभ कार्यक्रम होऊ शकतात. जुन्या आरोग्य समस्यांपासून आराम मिळेल. मुलांना त्यांच्या कारकिर्दीत मोठे यश मिळू शकते. गुरुवार ते शनिवार हा काळ चांगला राहील. आध्यात्मिक विचारांच्या प्रभावाखाली असाल. मनोरंजनासाठी तुम्हाला पर्यटन आणि खेळाचा आनंद मिळेल. काळ्या कुत्र्याला दररोज दुधात मिसळलेली ब्रेड खायला द्या. कुंभराशी अकरावी रास. कुटुंबातील काही समस्या सुटतील. व्यावसायिक भागीदारांशी संबंध सुधारतील. राजकारणाशी संबंधित लोकांची समाजात प्रतिमा मजबूत होईल. तुम्ही वैवाहिक संबंधाचा पुरेपूर आनंद घ्याल. मुले अभ्यासात खूप चांगली कामगिरी करतील. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आठवडा अनुकूल राहील. मुलाखतीत यश मिळण्याची शक्यता आहे. नोकरी आणि व्यवसायासाठी आठवड्याची सुरुवात शुभ आहे. तुम्ही धार्मिक सहलीचे नियोजन करू शकता. ग्रहांची स्थिती तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. आजारांपासून आराम मिळेल. रविवार आणि मंगळवार हे महत्त्वाच्या कामासाठी अनुकूल दिवस आहेत. दररोज श्रीराम स्तुती आणि हनुमान चालीसा चालिसाचे पठण करा. बारावी आणि अखेरची रास मीन रास. या आठवड्यात तुम्हाला प्रलंबित पैसे मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण कमी असेल. तुमचे काम कमी प्रयत्नात पूर्ण होईल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. कायदेशीर बाबींमधील त्रासातून मुक्तता मिळेल. आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. विद्यार्थ्यांची अभ्यासात कामगिरी उत्कृष्ट राहील. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या गरजा पूर्ण करा. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुम्हाला सहकार्य मिळेल. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. सोमवार आणि मंगळवार हे दिवस चांगले राहतील. प्रवास खूप शुभ राहील. बुधवारी तुम्ही पिकनिकला जाण्याचा प्लान करू शकता. उपाय म्हणून सोमवारी श्री रामचरित मानसाच्या बालकांडाचे पठण करा. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद. Thank you.